रोटरी क्लब ऑफ बदलापूर आणि महेश जाधव मित्र मंडळ यांच्या अंतर्गत आज बदलापूर शहरामध्ये भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. अर्थात जर आपण बघत असाल तर ऐंशी पेक्षा जास्त जे आहे या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असं लक्षात घेत आज बदलापूरमध्ये भव्य दिव्य रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलं आणि प्रचंड असा बदलापूरकरांचा प्रतिसाद देखील मिळालेला आहे. महेश जाधव सर आपल्यासोबत असणार आहेत, सगळे मान्यवर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार दादा, काय माहिती द्याल, आज कशा निमित्त जे आहे स्पेशली शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, कसा प्रतिसाद मिळाला?
नमस्कार. खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. सकाळपासून आम्ही ज्या चेअर्स लावल्या त्या एकही चेअर खाली नाहीये आणि आता सुद्धा बरेचसे डोनर वाट बघतात की आमचा नंबर कधी येईल.
बरोबर,
इतका उत्स्फूर्त प्रतिसाद यापूर्वी आम्हाला मिळाला नाहीये. मी जे आता पंधरा ऑगस्टला बऱ्याच लोकांना आवाहन केलेलं आमच्या क्लबच्या वतीने आणि महेश जाधव मित्रमंडळाच्या वतीने की थॅलेसेमियाग्रस्त जे रुग्ण आहेत त्यांना महिन्यात दोनदा तीनदा रक्त चढवावं लागतं आणि त्यांच्या आई वडिलांची प्रचंड वणवण भटकावं लागतं, तेव्हा कुठे जाऊन त्यांना रक्त मिळतं. तर रोटरीने यावेळी उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर या तीन शहरांसाठी काबू झोन, काबू याचा अर्थ थॅलेसेमियावर काबू ही संकल्पना घेऊन आम्ही या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि या सर्व जे आमचे रोटरी क्लबचे जेवढे इतर पण रोटरी क्लब्स आहेत त्यांनी सर्वांनी यावेळीचं रक्तदान हे थॅलेसेमिया सेंटरसाठी दिलंय आणि तिथे थॅलेसेमिया रुग्णांना रक्तदान, त्यांना लागणारे फिल्टर किट ही सगळी सुविधा उपलब्ध करून. आणि दुसरी एक गोष्ट त्याच्यात अशी होती की याच्यावर काबू कसं मिळवता येईल त्यासाठी आम्ही जवळपास नऊ प्रकारच्या ब्लड टेस्ट याच्यात करतोय. त्यात सर्वात महत्वाची टेस्ट होती थॅलेसेमिया. जनरली जेव्हा मुलं लहान असतात किंवा त्यांना माहिती नसतं ते मेजर आहेत की काय म्हणतात त्याला मायनर आहेत, ते त्यांना माहिती नसतं.
मायनर
पण या टेस्टमुळे त्यांना कळतं की ते मायनर आहेत की मेजर आहेत आणि याच्याने भविष्यात जेव्हा त्यांचं पुढे भविष्यामध्ये त्यांना त्याचा उपयोग होतो आणि आपण हे मेजर होणार नाही यासाठी काळजी घेऊ शकतो आणि थॅलेसेमियावर कंट्रोल मिळवू शकतो.
प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. वेळ अर्थात होत आलेली आहे, दोन पर्यंत आहे, मग आता काय वेळ एक्सटेंड करणार की कसं?
तशीच परिस्थिती दिसते कारण खूप डोनर बाकी आहेत अजून आणि तेवढा वेळ दिसत नाहीये. मला वाटतं पंधराच मिनिटं राहिले, पण मला वाटतं थोडासा वेळ वाढवू आम्ही.
काय माहिती द्याल, आज प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे या रक्तदान शिबिराला?
नाही, खूप उत्स्फूर्त प्रतिसाद बदलापूर वासियांनी दिलेला आहे. मुळात आम्ही आव्हानच जे केलं होतं की थॅलेसेमियाचे जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी जे ब्लड आहे त्यासाठी आम्ही आव्हान केलं आणि त्याला खूप ज- लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मुळात थॅलेसेमियाच्या जे पेशंट आहेत त्यांना रक्त वारंवार चढवावं लागतं आणि ते रक्त चढवण्यासाठी त्यांच्या ज्या पालक जे आहेत त्यांना खूप धावाधाव करावी लागते आणि त्याचा उद्देश अ, मनात ठेवूनच रोटरीने इथे एक सेंट्रल हॉस्पिटलला एक सेंटर ओपन केलं, जेणेकरून त्या अ, जे रेग्युलर जे पेशंट्स आहेत थॅलेसेमियाचे तर त्यांना ते ब्लड आपण आपल्या मार्फत दिले जातात. त्यासाठी लागणारे जे फिल्टर्स असतात ते फिल्टरचा खर्च सुद्धा रोटरीच्या मार्फत केला जातो. आणि त्याचबरोबर आम्ही थॅलेसेमियाचं निदान करणं यासाठी थॅलेसेमिया टेस्टिंग सुद्धा ठेवलेली आहे, जेणेकरून भविष्यात जे मायनर जे डोनर आहेत ते मेजर होऊ नये आणि पुढची जी नवीन जी पिढी येणार आहे ती मायनर वरून मेजरवर जाऊ नये, यासाठी आम्ही थॅलेसेमिया टेस्टिंग सुद्धा या कॅम्पमध्ये ठेवलेले आहे. आणि खूप म्हणजे आम्ही मी लोकांचं धन्यवाद देतो की त्यांनी खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
संपूर्ण रोटरी क्लब ऑफ बदलापूरला खूप आशीर्वाद मिळणार आहे सगळ्याच बदलापूरकरांचे.
नक्कीच नक्कीच.
आज तरुण पिढी देखील बघते, त्यांना काय आव्हान करायला आज?
त्यांना हेच आवाहन करीन की आपण एखाद्या ज्या रोटरीने याच्यापूर्वी पण पोलिओवर नियंत्रण मिळवलं, तसंच त्यांनी थॅलेसेमियावर नियंत्रण मिळवण्यासाठी टोटली जगभरात याची अ, चालू आहेत योजना. तर या सर्व युवकांनी आज जसा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, आमच्या सर्व अ, सभासदांनी पण खूप चांगल्या प्रकारे मेहनत घेतलेली आहे आणि हे जे केलंय तशाच प्रकारे या नवीन ज्या पिढीने यांनी सुद्धा करावं आणि थॅलेसेमियावर कंट्रोल मिळवावं.
बोला ना थोडक्यात, कसं वाटतंय आज, काय बोलता?
आज रोटरी क्लब ऑफ बदलापूरच्या वतीने अ, अ, थॅले थॅलेसिमियावर कंट्रोल करण्यासाठी अ, रोटरीनी जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे डोळ्यासमोर, एंड थाल, म्हणजे पूर्ण थॅलेसिमिया हा जगातून नष्ट करायचा आहे. त्याच्यासाठी अ, दोन वर्षापासून आपण थॅलेसिमियासाठी र- रक्तदान देत होतो, पण ह्या वर्षी सेंट्रल हॉस्पिटलला आपण एक अ, हे तयार केले, सेंटर तयार केलेलं आहे सेंट्रल हॉस्पिटलला, की जिथे थॅलेसिमिया पेशंटसाठी फ्रीमध्ये उपचार केले जातात आणि त्यांना अ, रक्तदान मि- मिळण्यासाठी म्हणून रोटरीचे आज या अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, कल्याण या सेंटरमध्ये जे काही बदला रोटरीचे क्लब काम करतात, तर ते संपूर्णपणे फक्त त्या सेंट्रल हॉस्पिटलसाठी काम करतायत आणि त्या सेंट्रल हॉस्पिटलला रक्ताचा पुरवठा कधीच कमी पडू नये म्हणून हे आम्ही दरवेळेस आता रक्तदान शिबिर ठेवणार आहोत. तर अ, सर्व रक्तदात्यांना आणि नागरिकांना हेच आव्हान राहील की ज्यांनी ह्या अ, रक्तदान शिबिराला भाग घेतला नाही तर त्यांनी ह्याच्या पुढच्या शिबिरात भाग घ्यायचा आणि त्यांनी कृपया ह्याच्यासाठी रोटरीला मदत करा आणि सर्व लोकांना मदत करा.
नक्कीच भाग. नक्की.
आम्ही त्यांच्यासाठी अ, लोकांसाठी सुद्धा आम्ही काही टेस्ट, जसं तुम्ही बॅनरवर बघाल, hepatitis B, hepatitis C, thyroid, C B C अशा सात ते आठ टेस्ट आम्ही लोकांसाठी सुद्धा ठेवलेल्या आहेत की जेणेकरून त्यांनाही थोडासा हातभार म्हणजे अ, होईल ला- लागतो आणि त्यांनाही थोडासा फायदा होईल रोटरीच्या माध्यमातून.
बरोबर.
तर लोकांनी अशा प्रकारचा स- अ, सहभाग आणि अशा प्रकारचा उत्स्फूर्त स- हे प्रतिसाद द्यावा पुढच्या वेळेस सुद्धा, हेच मी इथे आवाहन करतो.
सर, एक प्रश्न आहे, आता लाईव्ह बघितल्याच्या नंतर जर कोणी आलं तर मग आपण क- कसं त्यांना मॅनेज करणार?
ऍज ए डोनर म्हणून की थॅलेसेमिया पेशंट म्हणून?
डोनर म्हणून जर कोणी आले तर, डोनर म्हणून जर कोणी आले तर?
डोनर म्हणून जर आला तर आमच्याकडे एक ऑप्शन आहे, आपण अ, उल्हासनगर सेंटरला त्यांना पाठवू शकतो आणि जर एखादा पेशंट आला तर त्याला आम्ही नक्कीच मदत करू.
बरोबर. हा,
त्याला लागणारे फिल्टर किट, त्याला रेग्युलर लागणार रक्त, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
खूप सुंदर, खूप छान उपक्रम. खरं तर आपण सर्वात पहिले लोकेशन बघूया. बदलापूर पूर्व खरवई या परिसरात आपण आहोत. येवले चहाच्या अगदी समोर अ, हे जे शिबिर आहे ते सुरू आहे आणि प्रचंड पाऊस बाहेर आहे तरी सुद्धा खूप सुंदर रिस- प्रतिसाद जो आहे या शिबिराला इथे मिळतो आहे. तर अ, तुम्ही सुद्धा जर इथे येणार असाल तर अ, तुमची अ, तुमच्यासोबत देखील जे आहे सहकार्य तुम्हाला केले जाणार आहे. तर आपण अ, बोलूया दादाशी. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, खूप कौतुक तुमचं सर्वप्रथम, कारण अ, कोणाला तरी जीवनदान देण्याचं काम तुम्ही करत आहात. कसं वाटलं आज, काय बोला?
फक्त साहेबांच्या बदलत हे सर्व झालेलं आहे. महेश जाधव साहेब नेहमीच काही ना काही सोशल वर्क करतच असतात.
या ना.
आणि या सोशल वर्कच्या निमित्ताने आम्हाला पण थोडं पुण्य भेटून जातं की काय कुठल्या गोरगरिबांना आम्ही कामाला येतो. हे सर्व श्रेय जाते फक्त महेश जाधव साहेबांना.
तर महेश जाधव सरांचं खूप खूप कौतुक आज होतं. मॅडम इथे आले तर मॅडम या ना, बोला ना, कसं वाटलं आज, काय बोला?
चांगलं, Nice nice, very nice.
छान. आपण पण ब्लड डोनेट केलं?
नाही, माझी अ, ती हिमोग्लोबिन कम आहे तर मी देऊ शकले, पण नेक्स्ट डे डेफिनेटली देणार मी.
नक्की नक्की, छान, धन्यवाद.
नक्की नक्की.
तर आपण बघत आहात इथे सध्या जे आहे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. आपण सरांशी बोलूया. नमस्कार सर, कसं वाटलं आज आपल्याला इथे रक्तदान करून?
खूप छान उपक्रम होता मॅडम. आणि महेश जाधव साहेब हे नेहमीच काही काही उपक्रम करत असतात आणि समाजासाठी नेहमी उभे असतात. असंच त्यांनी थोड्या दिवसापूर्वी थोर पुरुषांबद्दल लहान मुलांना विचार मांडण्याची पण त्यांनी उपक्रम राबवला होता.
बरोबर,
आणि प्रत्येक कोणीही त्यांच्याकडे मदतीचा हात मागितला तर ते नेहमी सदैव उभे असतात. छान छान होतं.
छान, धन्यवाद.
Thank you.
तर स्वतः इथे जे आहेत नागरिक इथे बोलतायत. आपण जर बघत असाल तर प्रत्येकाला इथे सर्टिफिकेट दिले जात आहे. हा हा आणि त्याचबरोबर आज अनेक अशा मोफत तपासण्या सुद्धा इथे केले जात आहेत. हिमोग्लोबिन असू द्या, त्याचबरोबर सीबीसी असू द्या. आपण बघत असाल इथे सध्या तर अनेक उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे. खूप छान, खूप खूप कौतुक तुमचं.
Okay okay, thank you.
छान, मस्त. कसं वाटलं आज तुम्हाला? काय अरेंजमेंट छान आहे.
हो, एकदम मस्त, सुंदर. अरेंजमेंट वगैरे सुंदर एकदम.
धन्यवाद. तर जेवढे पण नागरिक इथे रक्तदान करतायत त्यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे आपण. तर आता जर बघत असाल तर व्यवस्थितरित्या काळजी घेतली जाते रुग्णांची. इथे रुग्ण नाहीयेत, नागरिक आहेत, पण ते ब्लड देण्यासाठी इथे येत आहेत. तर सरांशी बोलूया आपण. हाय, खूप कौतुक तुमचं, खूप खूप छान, धन्यवाद. कसं वाटतंय तुम्हाला आज?
खूप छान वाटतंय. फर्स्ट आठवा आठवा आठ एट टाइम दिले मी, आठवा टाइम आहे हा माझा.
छान. आपण जर बघत असाल तर ऐंशी पेक्षा जास्त जे आहेत नोंदणी झालेली होती आपण यायच्या अगोदर. आता नक्कीच शंभरच्या वरती पार होणारच आहे. साधारणतः कितीच्या वर नोंदणी झाली? शंभर होईल का?
शंभर शंभर क्रॉस होणार.
त्याच्यावर जाणार का? प्रतिसाद छान मिळतो आहे खरं तर. ब्लड कॅम्प आहे त्यांचा. हा हो, इथे बघा व्यवस्थितरित्या जे आहे तपासणी सुरू आहे आणि आपण जर बघत असाल तर काळजी सुद्धा घेण्यात येते सगळ्यांची. वेगवेगळ्या टेस्ट तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. सीबीसी, हिमोग्लोबिन जर कमी असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे चेक करून दिले जात आहे. महिला पण आल्यात का आज इथे?
हो.
आल्यात.
हो.
तर ऐंशी पेक्षा जास्त तर आलेच होते आणि आपण आता डॉक्टरांशी बोलूया. सगळ्यात जास्त आज कसे रुग्ण येत आहेत इथे?
वन फोर्टी. कसे रुग्ण येतात म्हणजे
हिमोग्लोबिन कमी आहे की काय, टेस्ट पण होत आहेत का? आणि साधारणतः किती ऐंशीच्या वर आता सध्या झाल्यात कमी?
सगळ्यांचे एच बी वगैरे सगळ्यांचे चांगले होते आणि ज्या फिमेल्स वगैरे आल्या होत्या त्यांच्या पण एच बी चांगल्या होत्या.
चांगली आहे,
फिमेल्सनी पण डोनेट केलेले आहे आणि जेवढे काही डोनर्स आहेत सगळे हेल्दी डोनर्स होते सगळे.
छान, हेल्दी डोनर्स आहे, मस्त. आपल्याला कसं वाटलं इथे येऊन?
खूप छान वाटलं.
बदलापूर याच परिसरात राहत.
हा, इथलेच आहे, मित्र आहे महेश सर.
छान, मस्त, सगळ्यांनी जे आहे छान छान प्रतिसाद मिळतो ना. आपण बोलाल?
नाही नाही झालं ना, आमचं झालं नाही.
ठीक आहे. बघा, प्रत्येक जण पुढे येऊन बोलतो आहे आणि सगळेच इथले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन पहिले ब्लड डोनेट केलेला आहे, रक्तदान. हा मध्ये ना, ओके, इथे तेही बघूया आपण एकदा. या. बस. तर बघा आता सध्या इथे टेस्ट सुरू आहेत आणि काळजी देखील घेतली जाते आहे. मग रोटरी क्लब ऑफ बदलापूर आणि त्याचबरोबर महेश जाधव मित्र मंडळ यांच्या अंतर्गत या रक्तदान शिबिराला खूप प्रतिसाद मिळतो आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. प्रत्येक जे डोनर आहे त्यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे आणि सगळेच जे आहे इथे एक पुढाकार घेत आहे, कारण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठी मदत करतायत ते. तर त्यांना आपण आपले बदलापूर तर्फे सुद्धा खूप खूप शुभेच्छा देऊया आणि महेश जाधव सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमला सुद्धा, कारण त्यांनी हा कॅम्प ऑर्गनाईज केला त्याचमुळे. तर बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह भेटूया पुढच्या माहितीमध्ये. बस, धन्यवाद. हा.